राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉ. जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यामध्ये निवडणूक आयोगाच्या बोधचिन्हांची होळी करण्यात आली आहे. यावेळेस निवडणूक आयोगाने देशातील लोकशाहीचे वाटोळं केलंय. भाजपने नियुक्त केलेल्या मुख्य निवडणूक आयुक्त राजीव यांनी आधी पक्षचोरांच्या आपल्या पंखाखाली घेतला, नंतर मतांची चोरी केल्याचा आरोप डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाच्या मदतीने सत्ताधाऱ्यांची मतं चोरली होती आणि हे समप्रमाण दाखवून दिलं आहे. तसेच नवी दिल्ली येथे आज शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह सर्व विरोधकांसोबत राहुल गांधी यांनी आंदोलन केलंय. या सर्व आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याच अनुषंगाने आज ठाण्यात देखील हे आंदोलन करण्यात आलं आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयाबाहेर हे आंदोलन करण्यात आलं आहे. तसंच निवडणूक आयोगाचं बोधचिन्ह देखील जाळण्यात आलं असून या प्रसंगी डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी निवडणूक आयोगाचा चांगलाच समाचार घेतला आहे. ते म्हणाले, आम्ही संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावरती उतरलो आहोत. 85 वर्षाचे शरद पवार आणि मल्लिकार्जुन खरगे हे आज रस्त्यावरती उतरले आहे. त्यांचा हा लढा लोकशाही टिकवण्यासाठी आहे. निवडणूक आयोगाने एकाच घरात विविध जाती धर्मांचे 80 लोक राहत असल्याचं दाखवलंय. एका माणसाला 43 अपत्यांचा पिता दाखवला आहे. हे शक्य आहे का? निवडणूक आयुक्त नेमताना सरन्यायाधीश, पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेते यांची समिती असावी असं सर्वोच्च न्यायालयाचे आदेश होते. मात्र सत्ताधाऱ्यांनी सरन्यायाधीशांना बाहेर काढलंय. त्यातूनच राजीव हे आयुक्त झाले आणि त्यांनी महाराष्ट्रातील सत्ताबदल घडवून पक्षचोरांना पंखाखाली घेतला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये लाखो बोगस मतदार दाखवून मतदानाच्या शेवटच्या तासात 15% मतदार वाढवले असल्याची अशी टक्केवारी वाढवूनच मतचोरी केली असल्याचं डॉ. जितेंद्र आव्हाड यांनी या ठिकाणी म्हटलं आहे.
निवडणूक आयोगाने जी धांदली केली आहे, जो खोटारडेपणा केला आहे, जे वोट चोरलेले आहेत, ते सगळं प्रकरण जगासमोर उघडकीस आलेलं आहे. एकेका घरामध्ये 80-80 वोटर, वडिलांचं नाव ABCDEFG XYZ DHFI, एक राम कमल दास नावाच्या माणसाला 42 पोरं, त्या 42 पोरांची मोजणी केली असता आमच्या भगिनीला एका वर्षात 3 पोरं झाल्याची निदर्शनास येत आहेत. इलेक्शन कमिशननी एका घरामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्या धर्मीयांना, जातीयांना एकत्र केलं. एका घरात 80 माणसं, त्यांची आडनाव काय? खान, दुबे, मिश्रा, राव, रेड्डी, सगळ्या जाती धर्माची लोक ईसीआयने. खरं तर हे कौतुकास्पद आहे की जे भारतामधले वाटोळं चाललंय त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन एका घरात 80 लोक विविध जाती धर्माची एकत्र जमवणार आहे, कौतुकास्पद काम केलं. पण भारतीय संविधान पायदळी तुडवलं गेलं.
भारतीय संविधानाने निवडणूक आयोगाला स्वायत्त मान्यता दिलेली आहे. स्वतःची स्वायत्तता वेशीवर टांगून सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं बनलेल्या इलेक्शन कमिशननी या देशाच्या लोकशाहीचा वाटोळं केलं आणि त्यामुळे आज इलेक्शन कमिशनच्या ऑफिसवरती मोर्चा निघाला. आज आम्हाला आनंद होतो.